शरद पवार यांचे जीवाभावाचे विश्वासू भाजपच्या वाटेवर, पाटण तालुक्यातील राजकारण ढवळून निघाले. सविस्तर पहा. पाटण तालुक्यात राजकारण पुन्हा एकदा उफाळून आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि शरद पवार यांचे कट्टर विश्वासू मानले जाणारे माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर आणि त्यांचे सुपुत्र सत्यजित पाटणकर यांनी आता भाजपच्या वाटेवर जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या भाजप प्रवेशावर शिक्कामोर्तब झाल्याचे खात्रीलायक वृत्त आहे आणि लवकरच त्यांचे अधिकृत प्रवेश होणार असे संकेत मिळत आहेत. एकेकाळी पवार कुटुंबियांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे पाटणकर आता विरोधातल्या गोट्यात जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे पाटण परिसरातील राजकीय वर्तुळात जोरदार खळबळ माजली आहे. राजकारणात स्थैर्य शोधणाऱ्या मतदारांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले असून कोण निष्ठावंत आणि कोण संधीसाधू याची चर्चा आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू झाली आहे. काही वर्षांपूर्वी मंत्री शंभूराज देसाई यांनी शिंदे गटात प्रवेश करताच त्यांच्यावर गद्दारीचे आरोप करणारे अनेक विरोधक आणि स्थानिक नागरिक आज स्वतःच भाजपमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. हेच लोक त्यावेळी मोठमोठ्या घोषणा देत होते, पण आता मात्र त्यांच्या भूमिकेत मोठा बदल झाल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. विकासाच्या नावाखाली निष्ठा आणि मूल्य बाजूला ठेवून सत्ता जवळ करण्याचा हा खेळ आहे, अशी प्रतिक्रिया लोकांनी दिली आहे. सत्यजित पाटणकर यांनी पक्षांतराचे कारण विकासाची गती वाढवणे असे दिले असले तरी त्यांच्या या निर्णयामागे कोणते दबाव आणि सत्तेचे गणित आहे याबद्दलही संशय व्यक्त केला जात आहे. पाटण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा मजबूत गट मानला जात होता, पण या प्रवेशामुळे त्या गडाला मोठा छेद लागण्याची चिन्हे दिसत आहेत. सर्वसामान्य कार्यकर्ते, निष्ठावंत समर्थक यांची अवस्था मात्र अधिकच बिकट झाली आहे. ते आता कोणाच्या मागे उभे राहायचे आणि कोणाच्या पाठीमागे निष्ठा टिकवायची आणि कोणावर विश्वास ठेवायचा असे अनेक सवाल त्यांच्यासमोर निर्माण झाले आहेत. हे सगळं पाहता पाटण तालुक्यातील राजकीय चित्र प्रचंड गोंधळात आणि नव्या समीकरणाच्या छायेत गेले आहे. पुढच्या काही दिवसात या राजकीय भूकंपाचे लोण तालुक्यातील राजकारणाला कोणत्या वळणावर घेऊन जाईल याच्याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. अशाच धडाकेबाज आणि सत्ता केंद्र हलवणाऱ्या घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. लोकांचा आवाज, लोकांसाठी लढा.